Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
हरसूल भारतीय सैन्य दलासाठी हरसूलकरांचा खारीचा वाटा, मदत निधीसाठी काढली गावफेरी. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर लढणाऱ्या भारतीय सैन्य दलात आर्थिक निधी संकलन करत हरसूल परिसरातील ग्रामस्थांतर्फे भारतीय सैन्य दलाला खारीचा वाटा घेत आर्थिक मदत निधी संकलन करण्यात आले. माजी उपसभापती रवींद्र भोये, सरपंच काशीनाथ वळवी, उपसरपंच आखलाक शेख, ग्रामपंचायत सदस्य नितीन लखन, वामन खरपडे, विठ्ठल भोये आदीसह हरसूल ग्रामपंचायत सदस्य, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने मदत निधी फेरीमध्ये सहभागी झाले होते. हरसूल मधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर परिसरातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येत भारतीय सैन्य दलासाठी आपण फूल नाही तर फुलाची पाकळी मदत करायची व विदेशांक कर्ज न घेता आपल्या स्वतःच्या हिमतीवर युद्ध लढायचे म्हणून हरसूल ग्रामस्थांनी भारतीय सैन्य दलासाठी संकलन निधी फेरी काढण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, हरसूल मस्जिद, हनुमान मंदिर, संताजी चौक, बिरसा मुंडा चौक, ठाणापाडा रस्ता ते नाचलोंडी फाट्यापर्यंत मदत निधीसाठी उपस्थित ग्रामस्थांनी आवाहन केले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी संदीप बत्तासे, हरसूल.
मी रवींद्र भोळे, ग्रामस्थ हरसूल. आज आम्ही हरसूल गावामध्ये जे सध्या भारत पाकिस्तान जे युद्ध चालू आहे, त्या युद्धाकरिता जे सैन्यांना खारीचा वाटा म्हणून आम्ही हरसूल गावामध्ये एक मदतीची पेटी फिरून ग्रामस्थांच्या वतीने फुला फुलाची पाकळी म्हणून आज हरसूल गावाच्या वतीने आम्ही सैन्यांना मदत निधी म्हणून जमा केलेली आहे आणि ती दोनच दिवसात ती निधी झालेली आम्ही तहसील कार्यालय त्र्यंबकेश्वर यांच्या ताब्यात देणार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.